लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांचा. सचिन भाऊ साठे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सचिन भाऊ साठे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
sarpanch या न्यूज चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मातंग समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये अबकड वर्गीकरण हे व्हावं आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा व्हावी, याच्यामध्ये आपण काय ठोस असं पाऊल आतापर्यंत उचललंय, काय सांगा?
आरक्षणाचं अबकड व्हावं या मागणीसाठी अनेक वर्षापासूनची वेगवेगळी आंदोलनं आपण पाहिलेली आहेत आणि अनेक नेत्यांचा संघर्ष आपण आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. आणि हे अबकड होण्याने सामाजिक परिस्थितीत जी बदलाची भूमिका घेणार आहे, म्हणजे जो न्याय अपेक्षित होता संविधानाला, घटनेला, संविधान निर्मात्यांना जो न्याय अपेक्षित होता की संविधानाच्या माध्यमातून जो अधिकार आहे तो जो शेवटच्या व्यक्तीपर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत पोहोचायला हवा होता, तो अनुसूचित जातीच्या 59 जातीमध्ये एकत्रित आरक्षणामुळे थोडासा काही लोकांपर्यंत पोहोचत नाहीये. आणि त्याच्यात सगळ्यात मोठा फटका हा मातंग कम्युनिटीला बसलेला आहे. अनेक लोक आहेत, अनेक वेळा आपल्याला हिनवलं गेलं, आपली एकूण शिक्षणाची परिस्थिती लक्षात घेतली गेली की हे लोक शिकत नाहीये, ते लोक असे आहेत, तसे आहेत. तर याने हे प्रश्न सुटणार नाहीत. तर मुळात भूमिका अशी आहे की या लोकांना हा न्याय मिळालेला नाही. त्याच्यामध्ये आमची भूमिका ही कायम स्पष्ट आहे. म्हणजे आम्ही अनेक आंदोलनामध्ये उतरलेलो आहे, अनेकांच्या आंदोलनाला सपोर्ट केलेला आहे. मागे जे सकल मातंग समाज म्हणून जे आंदोलन मुंबईमध्ये झाली त्याच्यामध्ये प्रथम भूमिका ही आमचीच आहे. आणि त्या सकलमधल्या समन्वयकांना ही सगळी गाठ बांधण्यासाठीचा जो काही मदत आणि सपोर्ट केलेला आहे तो आम्हीच केलेला आहे. यापुढेही आमची भूमिका ही कायम असणार आहे. अबकड याला वादाचं स्वरूप दिलं जातं, पण मी याला वाद म्हणून पाहत नाहीये, मी याला एक न्यायिक प्रक्रिया म्हणून पाहतो की जर डिवायडेशन करण्याने, बाय पर्जिशन करण्याने जर अनेकांची प्रश्न सुटत असतील, अनेकांना न्याय मिळत असेल, तर आम्हाला वेगळं आरक्षण द्या अशी आमची भूमिका नाही. आम्ही कुठेतरी जसं इतर समाज वेगळं आरक्षण मागतायत तसं आम्ही मागत नाही. आमचं असलेलं आम्हाला फक्त वाटून द्या, लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये वाटून द्या, एवढी स्पष्ट आणि प्रामाणिक भूमिका आहे आमची सगळ्यांचीच, आणि ते शासनानं द्यावं. सध्या स्थितीमध्ये सुप्रीम कोर्टाचा 1 ऑगस्ट 2024चा निर्णय, त्यामध्ये राज्य सरकारची भूमिका, सन्माननीय मुख्यमंत्र्यांची भूमिका आणि एकूणच स्टेट गव्हर्नमेंटची भूमिका ही सकारात्मक दिसते आणि लवकरच हा निर्णय निकाली निघेल असा विश्वास मला या निमित्तानं आहे.
जर नाही निघाला तर हे आंदोलन कायम स्वरूपामध्ये असंच राहील.
नवतरुण मित्रांना आपण काय संदेश द्याल?
सध्या स्थितीमध्ये मी नव्या माझ्या तरुणांना माझी भूमिका कायम स्पष्ट असते की आपण सध्या स्थितीमध्ये तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या समाजामध्ये एकूणच जर परिस्थिती पाहिली तर आपल्याला कुठलाही एक आधार म्हणून आपण ज्याच्याकडे पाहतो की आपल्या समाजामध्ये एक मोठं व्यक्तिमत्व आहे किंवा मोठे दिग्गज उद्योगपती आहेत, राजकारणी लोक आहेत, कारखानदार आहेत, अशी परिस्थिती सध्या स्थितीमध्ये नाही.
हं, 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 हं. हो.
आम्हाला लढणाऱ्या लोकांना ताकद देणारी व्यवस्था या ठिकाणी निर्माण झालेली नाही. म्हणून समाजाच्या सुरक्षेच्या अनुषंगाने तरुणांची फार महत्त्वाची भूमिका आहे.
हं. बरं.
म्हणजे सामाजिक संघटन ह्याच्याकडे समाजातल्या तरुणांनी दुर्लक्षित नाही केलं पाहिजे.
हं,
म्हणजे मी जन्माला आलोय आणि मला कुठंतरी मोठं व्हायचंय, शिकायचंय, नोकरी मिळवायचंय, लग्न करायचंय, मुलांना जन्म द्यायचा आहे आणि घर बांधायचं आहे आणि पुन्हा माझं आयुष्य संपलं, इथपर्यंत सीमित जीवन बनवू नका. याच्याही पलीकडे जाऊन या महाराष्ट्रातल्या मातंग समाजाला तुमची सगळ्यांची गरज आहे.
हं.
कारण मी माझ्या डोळ्यानं पाहिलेलं आहे, मला अनेक असंख्य फोन येतात, हजारो लोक अजूनही अडचणीत आहेत, प्रचंड शोषण त्यांचं होतंय, त्यांना न्यायाची गरज आहे आणि जो न्याय प्रशासनाकडून शासनाकडून मिळायला उशीर होतो तो न्याय आपण सगळे युवक मिळून त्या पीडित कुटुंबांना देऊ शकतो.
बरं. हं,
म्हणून आपल्या सोशली ऍक्टिव्हिटीमध्ये तरुणांचं म्हणजे जसं मी आणि माझा संसार यामध्ये जसं आपण गुरफटलेलो आहोत आणि निश्चितच मी माझा संसार पाहिला पाहिजे, यांनी यांचा पाहिला पाहिजे, पण समाज सुद्धा एक आपला घटक आहे, तो एक संसार आहे, किमान आपल्या आयुष्यातला थोडा वेळ त्याला द्यायला पाहिजे.
हं. बरं. हं.
आणि जर हे तरुणांनी ही भूमिका घेतली तर हे अन्याय अत्याचार होणार नाहीत असं मला निश्चितपणाने वाटतं.
तर आता भाजपच्या वतीनं आपल्याला मंत्रिपद भेटण्याची शक्यता, याच्यावर आपलं काय मत?
नाही, शक्यता निश्चित आहे, आज ना उद्या होईलच, ते वेळ लागेल, याला मी काही आश्वासन म्हणून पाहत नाही.
हं. बर.
तर त्यांच्यावर माझा प्रचंड विश्वास आहे आणि मला काही पद मिळेल यापेक्षा त्यांच्याकडून सामाजिक ज्या काही भूमिका घेण्यात आल्या, ज्यामध्ये सत्यशोधक आण्णाभाऊ साठे यांच्या नावाने ज्या पद्धतीनं संशोधन प्रशिक्षण केंद्र उभा करण्यात आलं, तर ते माझ्यासाठी फार महत्त्वाचं.
हं, हं,
त्याच्या पलीकडं वाटेगावमध्ये अण्णाभाऊंचं स्मारक, ज्याच्यासाठी 42 कोटी रुपये उभा केले, मुंबईचं चिरागनगरचं स्मारक त्याच्यासाठी 350 कोटी रुपये जमा झाले.
हं,
तर या ज्या भूमिका आहेत त्यांच्या, त्या मला आवडलेल्या आहेत, फार आवडलेल्या. ज्या भूमिका घेऊन आम्ही गेले 40 वर्ष आंदोलन केली आधीच्या गव्हर्नमेंटकडे, अनेकांनी मार खाल्ला, लाट्या काट्या खाल्ल्या, गुन्हे दाखल झाले, रक्तबंबाळ झाली आपली माणसं, प्रचंड वनवास सामाजिक दृष्टिकोनातून आम्ही भोगला, आमच्या पूर्वीच्या नेत्यांनी भोगला. हे प्रश्न मात्र सुटले नाही. तुम्ही जुने पॉम्पलेट काढून बघा, अजूनही त्याच मागणी आहेत त्याच्या.
उभं झालं पाहिजे, संशोधन केंद्र झालं पाहिजे, स्मारक झालं पाहिजे, याच मागणी आहे. पण हे प्रश्न सुटायला आम्हाला 40-50 वर्ष लागले. याच्यापेक्षा यांच्याकडून अपेक्षा नाहीये. सध्या स्थितीमध्ये हे गव्हर्नमेंट ज्या पद्धतीने आपल्याला सपोर्ट करते समाजासाठी चांगलं.
धन्यवाद.